मित्रांनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने, National Parks in Maharashtra. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील सर्व सहा राष्ट्रीय उद्यानांची संपूर्ण यादी पाहणार आहोत, त्यांची वैशिष्ट्ये समजून घेणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही सर्व नावे लक्षात ठेवण्यासाठी एक भन्नाट ट्रिक पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया. सुरुवात करूया आपल्या सुपर ट्रिकने. ही सहा नावे पाठ करणं कधीकधी अवघड जातं, म्हणून हे एक वाक्य पाठ करा. वाक्य आहे, संजय आणि चंदन गुगामलच्या पेंचमध्ये नवे गाणे गात ताडोबाला गेले. स्पष्टीकरण, आता हे डिकोड करूया. एक, संजय म्हणजे Sanjay Gandhi National Park, जे मुंबईत आहे. दोन, चंदन म्हणजे चांदोली राष्ट्रीय उद्यान. तीन, गुगामल म्हणजे अमरावतीचे गुगामल उद्यान. चार, पेंच म्हणजे नागपूरचे पेंच उद्यान. पाच, नवे गाणे वरून लक्षात ठेवा नवेगाव बांध, गोंदिया. आणि सहा, ताडोबा म्हणजे ताडोबा अंधारी, चंद्रपूर. आहे की नाही सोप्पं? हे वाक्य वहीत लिहून घ्या. आता एकेका उद्यानाची माहिती घेऊया. पहिलं आहे एक ताडोबा अंधारी राष्ट्रीय उद्यान, जे चंद्रपूर जिल्ह्यात आहे. याची स्थापना एकोणीसशे पंचावन्नमध्ये झाली. स्पष्टीकरण, मित्रांनो, एकोणीसशे पंचावन्न हे साल लक्षात ठेवा, कारण हे महाराष्ट्रातील पहिले आणि सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान आहे. परीक्षेत हमखास विचारलं जातं. याची ओळख म्हणजे येथे मगरींचे प्रजनन केंद्र आहे आणि याला विदर्भाचे रत्न असेही म्हणतात. दुसरे आहे दोन नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, जे गोंदिया जिल्ह्यात आहे. याची ओळख म्हणजे येथील नवेगाव सरोवर आणि डॉक्टर सलीम अली पक्षी अभयारण्य. स्पष्टीकरण, येथे हिवाळ्यात देश विदेशातून स्थलांतरित पक्षी येतात, त्यामुळे पक्षी निरीक्षकांसाठी हे उत्तम ठिकाण आहे. पुढची दोन उद्याने विदर्भातीलच आहेत. तिसरं आहे तीन पेंच राष्ट्रीय उद्यान, जे नागपूर जिल्ह्यात आहे. याचे नवीन नाव पंडित जवाहरलाल नेहरू उद्यान असे करण्यात आले आहे. स्पष्टीकरण, लहानपणी तुम्ही जंगल बुक किंवा मोगलीची गोष्ट ऐकली असेल, ती गोष्ट याच जंगलावर आधारित आहे, म्हणून याला मोगली लँड असेही म्हणतात. चौथा आहे चार गुगामल राष्ट्रीय उद्यान, जे अमरावती जिल्ह्यात आहे. याचे क्षेत्रफळ तीनशे एकसष्ट पॉईंट अठ्ठावीस चौरस किलोमीटर आहे. स्पष्टीकरण, हे क्षेत्रफळ महत्त्वाचे आहे कारण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. हे उद्यान प्रसिद्ध मेळघाट व्याघ्र प्रकल्पाचा एक भाग आहे. आता वळूया पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाकडे. पाचवं उद्यान आहे पाच संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, जे मुंबई उपनगर आणि ठाणे भागात येते. हे महाराष्ट्रातील सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान आहे. स्पष्टीकरण, मित्रांनो, हे जगातील असं दुर्मिळ उद्यान आहे जे एका महानगराच्या म्हणजे सिटीच्या अगदी मध्यभागी आहे आणि इथेच प्रसिद्ध कान्हेरी लेण्यासुद्धा आहेत. सहावं आणि शेवटचं उद्यान सहा चांदोली राष्ट्रीय उद्यान, हे सांगली, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. स्पष्टीकरण, हा प्रश्न पोलीस भरतीला खूपदा येतो की चांदोली किती जिल्ह्यांत पसरले आहे, तर उत्तर आहे चार जिल्हे.
हे सर्वात नवीन उद्यान आहे, ज्याची स्थापना दोन हजार चारमध्ये झाली. हे वारणा नदीच्या खोऱ्यात वसलेले आहे. शेवटी परीक्षेच्या दृष्टीने हे महत्त्वाचे वन लाईनर्स तोंडपाठ करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? गुगामल, अमरावती. सर्वात लहान उद्यान? संजय गांधी, मुंबई. सर्वात जुने किंवा पहिले उद्यान? ताडोबा, एकोणीसशे पंचावन्न. सर्वात नवीन उद्यान? चांदोली, दोन हजार चार. आणि चार जिल्ह्यांमध्ये पसरलेले एकमेव उद्यान? चांदोली. तर मित्रांनो, ही होती माहिती महाराष्ट्राच्या सहा नॅशनल पार्क्सची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.